वड मोठी आहे. पाठी घालू. थांब थांब थांब.
भेटली काय?
कापड आहे ना.
हम्म. मित्रांनो, दगड पडतून खेकडे पकडतात हा.
थांब.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ बघायला मजा येईल मित्रांनो. थरार खेकड्यांचा, मेहनत खूप आहे. हम्म. मित्रांनो, पाण्यामध्ये आर आहे हा बघा.
आला बाहेर.
बॅटरी मार, बॅटरी मार.
हा बघ.
हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता रात्री आठ वाजलेत आणि आम्ही चाललो खेकडे पकडायला. तर लोकेशन आहे सह्याद्रीच्या पायथ्याशी जांभवडे गाव. जांभवडे गावातून माझ्याबरोबर हे मित्र आहेत सर्व. पिंट्या आहे, हा रुपेश आहे, हा पक्याबाई आहे.
हाय हॅलो.
तर मित्रांनो, हे लोकल मुलांना माहिती आहे वाटा, रस्ते कसं जायचं खेकडे पकडायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you. पुढे पुढे जात आहे, मी त्यांच्या मागून जातोय.
झाला तो.
अबे अबे
थांब थांब, बॅटरी वर येईल, बॅटरी वर येईल. गेला गेला गेला.
हो बॅटरी येतो
हा बॅटरी येतो. बॅटरी मारू नकोस. बॅटरी वर येईल. गाडीला पुढे जातो, तुला दिसत नाही.
मित्रांनो, साप होता तो गेला.
बॅटरीवर येतो हा, आफ्रिका गेलो.
बॅटरी येतो का ना? तर मित्रांनो, रात्रीचं जंगलातून खेकड्यांना वगैरे जाणं वाट काढत काढत खूप डेंजरस असतं. आता एक साप गेला. तिथं कोण पार्टी करायचा, मजा आहे. पक्या भाऊ वाट दाखवत आहेत कसं जायचं ते. हे आता कुठे घेऊन जात आहेत ते बघूया मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मजल करून मित्रांनो स्टार्ट खेकड्याला चाललोय.
तुमच्या हाय
बघा
येते बाहेर, बाहेर येते. वड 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 वड.
वड मोठी आहे. पाठी घालू? थांब थांब थांब. भेटली काय?
हम्म
नाही नाही. आहे.
मित्रांनो, दगड पडकून खेकडे पकडतात.
थांब.
हा पक्या भाऊने
दगडात मारतो.
हम्म थांब थांब
हळूहळू चल.
ये.
तू बा आई हवा इधर तरी लवकर ये.
ए चौकस चौकस ये. बिळात गेली,
बोला काहीतरी.
बिळात गेली.
बोलण्यानंतर काय
बोलणं काय, दम लागला. बिळात हात घातलाय, एवढा हात आहे काय,
गेली रे.
गेली जाऊन दे.
हा भिकार तर धावतो ना पुढं हिरव्या सोडून.
मित्रांनो कंटिन्यू राहा. ते बिळात हात घालून खेकडे पकडतायत. यांच्याबरोबर यायची माझी पहिलीच वेळ आहे. डेंजरस तर हा सर्व अरे कपारी चढायचे मित्रांनो. बघा हे वरती पोचले, हे अजून चाललोय. मित्रांनो, हा कडा चढायचा आहे वरती. हा बघा, हे वरती गेले, मी जायचा बाकी आहे. तर मित्रांनो, हा बघा, हा कडा चढून आम्ही आलो. पावसातून घाम फुटलाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ते त्यांचा मित्रांनो दमायला खूप झाला. हे लोक चाललेत, आम्हाला इथं थांबवला. मित्रांनो, असे कडे चढून चढून खेकडे पकडायला जायचं आहे बघा. हो बघा, मेहनत खूप आहे, रिस्क आहे, जनावर वगैरे असतात. ते वरती चालले, आम्हाला सांगितलं थांबायला. आता इथे येतील परत. ते बघा, हम्म आम्ही खाली थांबलो, पाच मिनिटात येतील. आम्हाला दमायला खूप झाला. चला, डायरेक्ट खाली असं जायचा काय रे?
थोडा वाळा.
वाळान खाली खाली गेले हो थोडा
थांब.
खाली वाटेला घेतो पिशवी मी, ऐकला? चला मित्रांनो, परतीचा प्रवास येतो. मित्रांनो, हा पूर्ण कडा उतरून खाली जायचा, त्यामुळे मोबाईल बंद करूनच जायला लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
गेली गेली गेली, पुढे गेली ती. तुम्ही इथं बसशील दहा मिनिटं?
नको, चल जाऊया.
इथं बसायचा होता
वाटण वर ना खाली आहे म्हणून.
आपण इथं. आईची गांड तुला सोडून मी आता घेतली.
धर, तू सोड आधी पिशवी पिशवी किती
जरा सोड रे.
जाण चावली.
हे घे, हे हातात धर.
चावली.
येऊ का?
तू येऊन काय झाता उपटणार आहे?
ठीक आहे.
बाकी पडला.
हम्म.
दोघांची चावली.
उद्या उद्या. हम्म. मित्रांनो पाण्यामध्ये आर आहे हा बघा.
आला बाहेर.
लावलं बॅटरी मार, बॅटरी मार.
ये.
हा बघ.
आर आहे की
काठी घे.
आर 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 आर
वयाळ आहे तो.
काठी आहे ना, धर ना त्याला.
काठी काय करायचं? चला आर.
जाऊ दे, गेला आत, आत गेला. मार रे बॅटरी. गेला आत गेला तो बघ.
अरे रांड या रांड आर काढणार.
माझी मोठी गिरवी गेली रे बिळात.
पिंट्याला चावली गिरवी दाखव. मित्रांनो सदरने वाट काढत काढत चाललेलो आहे.
चल घेतो ते. हा घेतो ते.
मित्रांनो वाट काढत काढत चाललोय आता परतीचा प्रवास दाट जंगलातून. जवळजवळ एक तास लागला त्या नदीवर जायला, म्हणजे खेकडे पकडायचे त्या व्हाळ व्हाळ म्हणतो, व्हाळावर जायला. आणि आता जाऊन बघूया किती खेकडे मिळाले ते. मी दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रात्रीचे अकरा वाजले,
अकरा
अकरा. बघूया आपल्याला किती खेकडे मिळाले थोड्याच वेळात. पावसातून घाम सुटायला लागलाय.
चल.
चला पुढं. कुत्रा तरी कमी धावत असेल, एवढं तुम्ही धावताव जास्त.
हम्म. होय.
मला काय उद्या उठावायचं नाही. मित्रांनो खेकडे किती मिळाले बघ.
नाही पळणार तर नाही पळणार.
या एवढे
धर ती ती धर, ती बाहेर का जात अंगडा गेली.
वर येतील, वर येतील, वर येतील.
अग्नी का
त्याला दाबू नको.
पूर्ण पूर्ण आहे का?
हा
हम्म, मित्रांनो एवढे खेकडे मिळाले. हम्म. तर मित्रांनो आम्हाला एवढे खेकडे मिळाले. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जो कोणी नवीन माझ्या माझ्या चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.
तो
भयानक. तर आम्ही जाऊ.
काय थांब, जाऊ काय?
होय.
खेकडं तो एवढं आपल्याला हे नाही खेकड्याची
अरे खातील ना घरी पोरं गडे.
फ्रीजमध्ये राहता.
हा मग
राहत
तू असं जिवंत जरी फ्रीजमध्ये सोडलंस ना तरी मरतील, बांधून
हम्म.
नाही मरत.
मरतात. थंड पाण्यात फ्रीजमध्ये टाकलंस ना,
हा
जिवंत.
हा नाही तर गरम पाण्यात जरी टाकलंस ना तरी मरणार.
हम्म.
फ्रीजमध्ये ठेवलंस तर लगेच पाच दहा मिनिटात.
बाबा हा तो भयंकर मोठा खेकडा आहे का?
हा नर, हा हे असं बारीक असतं ना, हा नर, ही मादी.
हे बघ ह्या पण
हा नर,
ते पण दाखवा, नर मादी. हे नर आहे.
काय तो?
हा नर आहे.
हम्म.
हे असं मोठं असतं ना ते मादी.
अच्छा.
हम्म, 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 हम्म.
हात पण येत नाही. आपण पावसाळ्यातून पहिल्या पकडतो ना तेव्हा नर जरी पकडलास ना तरी चांगले असतात.
हम्म. हम्म.
तिथं नाही एवढे भेटले.
फिरतात ना रे सगळे. अशा किती
हम्म?
तुझं कसं जातो?
मला माहिती आहे.
तुझी हीच पिशवी घेतस ना?
पुन्हा.